नमस्कार, mahanews liveच्या माझा गावमध्ये आज आपण आहोत sindhudurga जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेल्या Nadavde या गावात. आज आपण गावातील महत्त्वाच्या व्यक्ती, महत्त्वाची इथली ठिकाणं, तसंच इथला रोजगार यासंबंधी चर्चा करणार आहोत. चला तर पाहूया गाव कसं आहे.
आपण आता नाधवडेमधील दत्त मंदिरात पोहोचलोय. आताही आपण पाहतोय दत्त मूर्तीची अत्यंत प्रसन्न अशी मूर्ती, दत्तमूर्तीची पूजा झालेली आहे.
आपण आहोत Nadavde गावठण येथील दत्त मंदिरात. माझ्यासोबत आहेत या ट- ट्रस्टचे अध्यक्ष नारकर साहेब आणि अ, शेटे सर. अ, सर, मला सांगा, या उत्सवाचं नियोजन आपण कसं करता? आता दोन चार दिवस हा उत्सव चालू आहे, त्या उत्सवाचं नियोजन इथे कसं केलं जातं आणि कसा आहे प्रोग्राम हा एकंदरीत?
हम्म. खरं सांगायचं म्हणजे आमचा हा उत्सव दत्तजयंती उत्सव औदुंबर सेवा ट्रस्टचा हा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला आम्ही चालू केला. इथे महाराजांनी इथे हे रोपटं लावलं आणि त्याचा आज एक मोठं हवानवी असं झाड झालेलं आहे. या ट्रस्टच्या माध्यमातून दत्तजयंती उत्सव साजरा करता करता आम्ही त्याच्या त्याच्यातून सामाजिक कसं हे करता येईल, लोकांना का चांगले उपक्रम कसे देता येतील याच्यावर जास्त लक्ष केंद्रित केलं. आज मुंबईवरून आम्ही पंचवीस ते तीस फॅमिली मुंबईवरून ह्या उत्सवासाठी एक आठ दिवस आधी येऊन याची तयारी करतो.
Audio
दरवर्षी दत्तजयंतीला इथे मोठा उत्सव असतो. सगळा गाव अत्यंत थाटामाटात हा उत्सव साजरा करतो. आपण पाहतोय बाजूलाही पूजा सत्यनारायणाच्या चालू आहेत. संपूर्ण मंदिर परिसर भक्तिपूर्ण वातावरणात न्हावून निघाला आहे.
नमस्कार, आता आपण आहोत Nadavde गावापासून जवळपास सहा किलोमीटर असलेल्या या नापणे धबधब्यावर.
नापणे शेरपे धबधबा हा नाधवडे गावच्या सीमेवर आहे. सिंधुदुर्गातील अतिशय प्रसिद्ध असा हा धबधबा आहे. तांत्रिकदृष्ट्या तो नाधवडे गावचा भाग नाही, परंतु त्याच्या सतत वाहत राहण्याचं कारण मात्र नाधवडे गावातच आहे. इथल्या सुप्रसिद्ध उमाळे म्हणजेच बारमाही वाहणाऱ्या झऱ्यांमुळे, त्या झऱ्यांच्या पाण्यामुळे नापणे शेरपे धबधबा बारमाही बनला आहे. प्रचंड प्रमाणात पर्यटक या धबधब्याला भेट देत असतात. एक सुंदर धबधबा आपण पाहून आलोय आणि आता आपण पोचलोय नाधवडे गावातल्या उसाच्या गुऱ्हाळावर. गुऱ्हाळ म्हटलं की कोल्हापूर असं आपल्याला वाटतं, परंतु इथे कोकणामध्ये सुद्धा नाधवडे गावात एक सुंदर गुऱ्हाळ आहे. इथे आपण पाहतोय रस गरम होतोय, शिवाय बाजूलाच तयार झालेला गूळ सुद्धा आपण पाहू शकतोय. या उसाच्या गुऱ्हाळामुळे अनेक लोकांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध झालेला आहे.
नमस्कार, आता आपण आहोत नाधवडे या गावातील एका मिनरल वॉटर फॅक्टरीमध्ये. पाहूया कशी आहे फॅक्टरी. नमस्कार, माझ्यासोबत आहेत गावातील नॅचरो या मिनरल वॉटर कंपनीचे मालक श्री कदम साहेब. कदम साहेब, मला सांगा, गावच्या विकासाबद्दल आपल्या फॅक्टरीचं काय योगदान आहे?
मी ही फॅक्टरी ह्यासाठी विकत घेतली आहे की ही एवढी जागा मोठी घेऊन की इथल्या स्थानिक लोकांना काहीतरी रोजगार मिळेल. जवळची लोक आहेत, ब काही गरीब लोक आहेत. मी जास्त करून इथे गरीब लोकांना जास्त रोजगार दिलेला आहे. त्यामुळे जेणेकरून तुमच्या गावाचा विकास होईल आणि आमचा नाधवडे गाव म्हणजे पर्यटन क्षेत्रासाठी एकदम प्रसिद्ध आहे.
आता आपण भेट देत आहोत नाधवडे गावची ग्रामदेवता श्री नवलादेवी मंदिराला. नमस्कार, आपण आता आहोत अरविंद सावंत सरदार विद्यालय यांचे अध्यक्ष श्री हळदे सर.
बापू हळदे.
हळदे सर, मला सांगा, या प्रगत गावामध्ये, या नाधवडेसारख्या गावामध्ये आपल्या हायस्कूलची सद्यस्थिती काय आणि भविष्यात काय विचार आहे?
सद्यस्थिती म्हणजे काय, या ठिकाणी हे जे हायस्कूल आहे ते संपूर्ण ग्रामस्थांच्या सहकार्याने उभं केलेलं आहे. तसं त्याला फायनान्स किंवा इतर कोणी त्याला आर्थिक हे नव्हतं, पाठबळ नसल्यामुळे गावच्याच लेवलवरून हे चालू आहे. आता फक्त सध्या स्थितीमध्ये या ह्याच्यामध्ये की शासनाचं अनुदान मिळते, परंतु इतर जो खर्च आहे, शासनाच्या ज्या काही स्कीम आहेत त्यामध्ये शासनाचं जे अनुदान मिळतं ते कुठल्याच प्रकारे आता मिळत नाही आहे. त्यामुळे फार मोठी प्रगती आम्ही करू शकत नाही आहोत, परंतु आहे त्या स्थितीमध्ये आम्ही सुरू ठेवलेलं आहे. परंतु आज काळाची गरज म्हणून आज मराठी माध्यमामध्ये च्या शाळेमध्ये विद्यार्थी कमी पडत आहेत, त्यामुळे शासनाचाही वारंवार बडगा येतो आहे. तर त्या दृष्टीने आम्ही आत्ता इंग्लिश मीडियमचीही सुरुवात केलेली आहे. सध्या सध्या स्थितीमध्ये तीन वर्ग त्या ठिकाणी सुरू आहेत. अर्थात इंग्लिश मीडियमच्या याच्यासाठी सुद्धा आमच्याकडे वास्तू भव्य अशी वास्तू नाही आहे, परंतु आमचे प्रयत्न सुरू आहेत आणि लवकरच ती आम्ही वास्तूही उभी करण्याचे आमचे प्रयत्न सुरू आहेत.
नमस्कार, आपण आता आहोत नाधवडे गावचा हा एक अ, असा एक सुंदर असा एक परिसर आहे, एक सुंदर ठिकाण आहे. हे सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेलं गाव आहे आणि असा खूप छान असा या ठिकाणी परिसर दिसतोय आपल्याला. या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि पर्वतरांगांच्या पायथ्याशी वसलेलं हे गाव आहे. त्याचप्रमाणे आता आपण आहोत नाधवडे धरणावर. या गावचं एक अतिशय सुंदर असं एक धरण आहे. अतिशय खूप अ, मोठ्या प्रमाणात अ, पाण्याने व्यापलेला हा परिसर आहे, आपण पाहू शकता. नमस्कार, माझ्यासोबत आहेत अ, नाधवडे गावचे सुपुत्र आणि vaibhavwadi चे उपसभापती मांजरेकर साहेब. साहेब, मला सांगा काय वैशिष्ट्य आहे गावाचं आणि अ, पुढच्या योजना काय आहेत तुमच्या गावासंबंधी डेव्हलपमेंटच्या किंवा इतर काही योजना आहेत?
नाधवडे गाव हे vaibhavwadi तालुक्यातील आणि sindhudurg जिल्ह्यातील एकमेव असं पर्यटन गाव आहे. या नाधवडे गावामध्ये तसं म्हटलं तर vaibhavwadi तालुक्याची आर्थिक राजधानी हे नाधवडे गाव आहे. या नाधवडे गावामध्ये डेअरी प्रकल्प असेल, आमची पाण्याची बिसलरी प्रकल्प असेल किंवा आता काजू फॅक्टरी असतील, त्या रोजगाराचं मोठं साधन या नाधवडे गावामध्ये आहे. त्याचप्रमाणे नाधवडे गाव हे पाण्याने सधन गाव आहे. इतर आपण जिल्ह्यामध्ये बघता किंवा गावांमध्ये बघाल तर पाणी नाही आहे, पण नाधवडे गावामध्ये मुबलक असा नाधवडेचा उमाळा तो पर्यटन स्थळ आहे. ते पर्यटन स्थळ किंवा नाधवडे आता आपण बाजूला होते नाधवडे डॅम आहे. यामुळे नाधवडे आमची शेतीकडे आणि आर्थिक विकासाकडे राजधानीकडे आमचं नाधवडे गाव पुढे प्रगतशील होत आहे.
आपण आहोत नाधवडे गावच्या सिंधुभूमी डेअरी फार्ममध्ये. आपल्यासोबत आहेत अ, नकाशे. नकाशे, आपल्या डेअरीबद्दल काय सांगाल?
की आज जे आपले आमदार, माजी आमदार जठासाहेब यांनी इथल्या नाधवड्याच्या निसर्गाचा संपूर्ण अभ्यास करून आणि इथल्या तरुणांचा विचार करून आज आपल्याकडे आज आपल्याकडे हा रोजगाराची या आम्हाला युवकांना संधी उपलब्ध करून दिली. पश्चिम महाराष्ट्रासारख्या ज्या भागामध्ये जी डेअरी व्यवसाय चालायचा तो ह्या गावामध्ये आज आपल्या एक ऐंशी ते नव्वद लोकांना रोजगार आणि इथल्या स्थानिकांना स्वयंरोजगार मिळवण्याचं साधन आणि या नादावड्यामध्ये पर्यटनाच्या बाबतीत किंवा विकासाच्या बाबतीत मोलाचं असं सहकार्य करून या आम्हाला रोजगाराच्या उपलब्ध करून दिले आहे. आणि या अनुषंगाने आज ऐंशी ते नव्वद लोक इथे रोजगार घेत आहेत.
फिश टँकमधले मासे बघायला आपल्याला खूप आवडतं. तिथे पाहत राहिला असता कसा वेळ जातो आपल्याला कळतही नाही. परंतु हे जे मासे आपण फिश टँकमध्ये पाहत असतो त्याची कुठेतरी व्यावसायिक पैदास केली जाते आणि असंच एक रंगीत आणि शोभिवंत माशांची पैदास करणारं केंद्र या ठिकाणी नाधवडे गावात आहे. बरोबर आहे, आपण सावंत यांच्या रंगीत आणि शोभिवंत माशांच्या पैदास केंद्रामध्ये आलेलो आहोत. अत्यंत व्यावसायिकदृष्ट्या या ठिकाणी निरनिराळ्या माशांची पैदास केली जाते आणि हे सगळे मासे शहरांमध्ये, पुणा मुंबईसारख्या शहरांमध्ये पाठवले जातात.
आपण आलो आहोत नाधवडे गावच्या उमाळे या ठिकाणी. या ठिकाणी आपण पाहू शकता अन-, अनेक असंख्य असे झरे या ठिकाणी पाण्यातून प्रवाहित झालेले आहेत जमिनीतून. अ, आपल्याला या ठिकाणची अधिक माहिती अ, टक्के सर देतील. माझ्यासोबत आहेत या नाधवडे गावचे स- सुपुत्र टक्के सर. सर, आम्हाला सांगा काहीतरी या उमाळ्याबद्दल.
उमाळा उमाळा हे हे जे स्थान आहे हे पर्यटन स्थान आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की जमिनीखालून असंख्य असे झरे जे आहेत ते जमिनीखालून वरती पाण्याचे फ्लो देत आहेत. बघा, हे तुम्हाला दिसत असेल हे आहे. आणि त्याचप्रमाणे ही जी गोटनामाई आमची जी नदी वाहते त्या नदीला हे ज उमाळ्याचं पाणी जाऊन मिळतं आणि त्याचा तिचा जो प्रवाह आहे तो आणखीन वाढतो. त्यामुळे हे जे उमाळा हे जे स्थान आहे हे आमच्या नाधवडे गावचं एक, याला मी तर असं म्हणेन की निसर्गाने आम्हाला दिलेली एक मोठी देणगी आहे आणि जीवनवाहिनी आहे ही आमची. आणि आणि याच नदीला मिळाल्यानंतर पुढे जेव्हा हे धरणाला पाणी जातं आणि त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की नापण्याचा जो धबधबा आहे तो खरं तर या प्रवाहाने गेलेल्या पाण्याने आहे, कळलं की नाही. आणि त्यामुळे तो नापणे धबधबा जो आहे तो केवळ आणि केवळ आमच्या या उमाळ्यावरती अवलंबून आहे.
आता आपण आलो आहोत उमाळे पाठोपाठच एक जवळच असलेल्या महादेव मंदिराला. आपण भेट देतोय या पुरातन अशा महादेव मंदिराला.
माझ्यासोबत आहेत अ, येथील ग्रामस्थ श्री कुडतडकर सर. काय सांगाल आम्हाला या मंदिराबद्दल?
हे महादेव मंदिर आहे. हे गावाचं श्रद्धास्थान असलेलं महादेव मंदिर. या ठिकाणी महाशिवरात्रीच्या तीन दिवसामध्ये गावाची यात्रा मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. तरुण मित्रमंडळामार्फत एकत्र येऊन इथे विविध उपक्रम राबवले जातात. महाशिवरात्रीच्या दरम्यान इथे तीन दिवस विविध प्रकारचे कार्यक्रम असतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात आणि या सर्व कार्यक्रमामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे गावाचा शाही स्नानाचा जो विषय आहे तो शाही स्नान इथे मोठ्या प्रमाणात साजरं केलं जातं. या दिवशी गावातील पालखी आणि जी तरंग वगैरे असतात ह्या सर्व खांब तरंग यांचं शाही स्नानाचं आयोजन केलं जातं. तीन दिवसाच्या यात्रा कालामध्ये गावातील प्रत्येक कुटुंबातील मुंबईत राहणारे स्थायिक चाकरमानी इथे येतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथे यात्रा साजरी केली जाते.
नमस्कार, आता आपण पोचलेलो आहोत नाधवड्याच्या केंद्र शाळेमध्ये. या शाळेचं वैशिष्ट्य असं की जवळजवळ दीडशे वर्षापूर्वी म्हणजे तीस बारा अठराशे एकोणसत्तर रोजी ब्रिटिशांनी स्थापन केलेली ही शाळा आहे. त्यामुळे आत्ता दिसणारे ह्या गावचे कारभारीच नव्हे तर त्यांचे आईबाबा, त्यांच्या आईबाबांचे आईबाबा असं पिढ्यानपिढ्या या शाळेमध्ये सर्वांनी शि सर्वांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि अव्याहतपणे हे आजही चालू आहे.
आपण आलो आहोत नाधवडे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये. माझ्यासोबत या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत. आपण अ, श्री कोकाटेंशी चर्चा करूया की सर, आम्हाला सांगा, आपण गावाच्या विकासासंबंधी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये काय काय योजना राबवल्यात किंवा कसं का काम केलं जात आहे?
नमस्कार. नाधवडे ग्रामपंचायत आमची एकोणीसशे बावन्न साली स्थापन झालेली आहे आणि आत्तापर्यंत जे या निवडणुका झाल्या त्या निवडणुकाचा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही वाटचाल करतो. यावर्षीसुद्धा सर्व तरुण मंडळींनी एकत्र येऊन ग्रामपंचायत बिनविरोध केली. याचं मुख्य कारण म्हणजे राजकारण विरहित गावाचा विकास करण्याचा आमचा एक इथे संकल्प आहे. म्हणूनच स शासनाच्या वतीने निर्मल ग्राम पुरस्कार आपल्या ग्रामपंचायतीला मिळालेला आहे, तंटामुक्त पुरस्कार मिळालेला आहे. त्याशिवाय आपल्या ग्राम आरोग्य उपकेंद्र आमच्या नादवड्यात आहे, त्याला महाराष्ट्र शासनाचा आनंदीबाई जोशी पुरस्कार मिळालेला आहे. अशा प्रकारे आम्ही या गावची या ठिकाणी वाटचाल करत आहोत. सर्व तरुण मंडळी जुन्या जाणत्या कार्य लोक माणसांचे आशीर्वाद घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वाटचाल करत आहोत.
मी परशुराम इसोलकर, नाधवडे ग्रामस्थ. शासनाला अभिप्रेत असलेलं आमचं म, नाधवडे ग्रामपंचायत म्हणजे मग ग्राम सचिवालयच आहे. त्या त्याचप्रमाणे अ, स- बाजूलाच कॅशू कारखाना आहे. तसेच अ, शेजारी इथे अ, पशुवैद्यकीय दवाखाना आहे. अगदी जवळच अ, अच्छा तलाठी कार्यालय अम, शेजारीच आहे ग्रामपंचायतीच्या बाजूलाच. त्याचप्रमाणे अ, टेलिफोन अ, ऑफिस इथेच आहे. तसेच अ, शेजारी अ, आरोग्य म, पशुवैद्यकीय दवाखाना आहे. त्यानंतर शेजारीच sindhudurg बँकेची शाखा आहे. अ, त्याचप्रमाणे अ, म- म- विम चारवाडी शाळा आहे. विद्यामंदिर चारवाडी शाळा जवळच आहे, अगदी ग्राम सचिवालयाला लागून. त्याचप्रमाणे अ, आरोग्य केंद्र आहे बाजूला. अशा प्रकारे अ, ग्राम पंचायतीच्या बाजूलाच आजूबाजूलाच सर्व पोस्ट ऑफिस आहे परत अ, म- ग्रामपंचायतीच्या शेजारीच. अशा प्रकारे शासनाला अभिप्रेत असलेलं ग्राम सचिवालय जवळजवळ आहे आमचं, म्हणजे अ, म- नाधवडे गा गावाला मध्यवर्ती.
नाधवडे गावातील काजू प्रक्रिया उद्योगाला आपण आता भेट देतोय. गावातील जवळपास तीस ते चाळीस महिलांना रोजगार देणारं हे केंद्र आहे. माझा गावमध्ये आज आपण इथे इथेच थांबतोय. कॅमेरामन गोकुळ कांबळेसह निखिल जाधव, vaibhavwadi.